शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण पाहणार आहे मळणी मशीन thresher, त्याबद्दल पूर्णपणे माहिती आपण सांगणार आहे की मशीन कोणतं कसं खरेदी करायचं, कोणतं मॉडेल खरेदी करावं, कोणतं नाही. वाल्याला, वाळल्याला, ज्वारीला, बाजरीला, गव्हाला, सोयाबीनला, घेवड्याला, भुईमुगाला कोणतं मशीन करावं. एकच मशीन सर्व प्रकारच्या पिकांना चालण्यासारखं मॉडेल आहे आपलं. त्यासाठी आपण कोणतं कोणतं मॉडेल त्याबद्दल पूर्णपणे आपण माहिती घेऊया. पूर्णपणे आपला व्हिडिओ पूर्णपणे बघा तुम्ही. त्याबद्दल आपलं ह्या मॉडेलला प्रकाश thresher म्हणून कंपनी आहे, प्रकाश मळणी मशीन. त्या मॉडेलला 6 फॅन दिलेले आहेत कंपनीने. पहिली कंपनी 5 फॅन दिलेला आहे. आता नवीन मॉडेलमध्ये आपलं 2024चं म्हणून मॉडेल आलं की पहिला फॅन 1, दुसरा 2, 3, 4, 5, 5 फॅनचं मॉडेल आहे आपलं. आणि पूर्णपणे मेक इन इंडिया हे कंपनी भरपूर वर्षापासून, 20-25 वर्षापासून thresher मध्ये नंबर 1 कंपनी आहे. त्यासाठी आपल्या कंपनीमध्ये आता नवीन सिस्टीम दिलेली आहे आपण. 1, 2, 3, 4, 5, 6, 6 ह्याला रोटर दिलेला आहे. ह्याचा फायदा काय आहे 6 रोटरचा, की ज्यावेळेस thresher चालतं, ओलं लागतं, त्यावेळेस चाळणीवर मटेरियल राहतं, शिल्लक राहतं, मटेरियलवर पॅक होतं चालेल. त्यासाठी आपण कंपनीनं 6 रोटर दिलेले आहेत. त्याला रोटरची बी क्वालिटी कशी दिलेली आहे, हेवी ड्युटी दिलेली आहे. म्हणजे बाकीच्या कंपन्या पाईप देते, ते आपली कंपनी बार दिलेले आहे त्याला आणि चेन दिलेले आहेत पलीकडून 6 रोटरला. आणि ह्या मॉडेलला पाठीमागच्या साईडला 2 पंख दिलेत. ज्यावेळेस स्वच्छ धान्य करण्यासाठी ही 2 पंख आहेत किंवा तिसरा पंखा बी काम स्वच्छ करतो. आणि एकदम हेवी ड्युटी म्हणून फ्लॅवेल बी आपलं हेवी ड्युटी दिलेला आहे, याला फ्लॅवेल दिलेला आहे, हेवी ड्युटी दिलेला आहे. टायर दिलेला आहे ते 8.25चं, 8.25चं टायर, कारण का साईड टोकरी असल्यामुळं मशीन आपलं एका साईडला पडू नये किंवा मशीन पलटी बिलटी मारू नये म्हणून आपण 8.25चं टायर दिलेलं आहे. ॲक्सेल बी लांब दिलेला आहे आणि पूर्णपणे साईड टोकरी दिलेलं आहे. आता साईड टोकरी बाकीच्या कंपनीमध्ये काय येते साईड टोकरीचं की ॲडजस्टेबल ढकलायचं सिस्टम असतं, त्याला ॲटोमॅटिक साईड टोकरी वर जाऊ शकते आपले. एकदम साधी साधी सिस्टीम दिलेली आहे याला.
एका मिनिटात आपली साईड टोकरी होते, त्यामुळं मशीन पलटी होत नाही. आणि ह्याला पूर्णपणे आपण आतमध्ये कंपनीनं ह्याला सगळ्या चेन दिलेल्या आहेत, त्या चेन दिलेल्या आहेत. बाकीच्या कंपनीला बेल्ट येतात, ह्याला चेन देण्याचा काय प्रकार की चेन तुटत नाही. पाठीमागं ओलं लागलं तर तुटायचं शंका अजिबात नाही. त्यामुळे दोन चेन दिलेले आहेत हेवी ड्युटीमध्ये, त्यामुळे तुटत नाही. ह्याला एक लिव्हर दिलेला आहे कंपनीनं, बेल्ट सिस्टीम. ज्यावेळेस तुमचं <clears throat> ओलं आतमध्ये जातं त्यावेळेस पॅक झालं तर ह्या लिव्हरवर पाठीमागची रोटरी पूर्णपणे थांबते. आणि हा ब्रँड प्रकाश या आग्राचा ब्रँड आहे, सगळ्यात जबरदस्ती क्वालिटीचा आहे आणि टेक्नॉलॉजीमध्ये एक पाऊल पुढं आहे. आणि सांगायचं वैशिष्ट्य ह्याला डबल स्पीड कंपनीने दिलेलं आहे आपल्याला. ही डबल स्पीडचं सिस्टीम दिलेलं आहे ह्याला. तुमची पाठीमागचं हवेचं स्पीड कमी जास्त करू शकता ह्या डबल स्पीडमुळं. याला 3 स्पीड दिलेले आहेत कंपनीनं. याला 3 स्पीडमुळं ज्यावेळेस ओलं लागलं, वाळलं लागलं, जास्त धान्य बाहेर फेकत असलं त्याला त्यासाठी 3 फॅन दिलेले आहेत, 3 स्पीड दिलेले आहे त्याला. आणि पाठीमागे बघायचं झालं तर ज्यावेळेस तुमचं मटेरियल वरून पडतं त्यामुळं ही मातीची चाळण दिलेली आहे. त्यानंतर ही दुसरी चाळण आली. ही दुसरी चाळण काय, जे मोठं धान्य येतं ह्याच्यावरती इथं बी स्वच्छ होतं आपलं. इथं एक फॅन दिलेला आहे कंपनीनं. इथनं फॅन ज्यावेळेस मोठं धान्य माती बिती आले ते पूर्णपणे माती बाजूला फेकतो. आणि पूर्णपणे हेवी ड्युटी म्हणून मॉडेल आहे इथं. आपल्या ह्या सर्व पिकाला एकच मशीन. आता काय आहे की बाकीच्या <clears throat> machine बघितल्या झाल्या तर सोयाबीनला फक्त वेगळं मशीन घ्यायला लागतं, भाताला वेगळं घ्यायला लागतं. आपलं काय ही मशीनचं वैशिष्ट्य, सोयाबीन असू द्या, ज्वारी असू द्या, बाजरी असू द्या, गहू असू द्या, घेवडा असू द्या, भात असू द्या, सर्व प्रकारला एकच मशीन आपल्या प्रकाश thresher म्हणून येतं. आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी साताऱ्यामध्ये हे आपल्याला पूर्णपणे मशीन मिळेल. कुठे कोणाला कुठल्याही शेतकऱ्याला घ्यायचं असलं तर आपल्या पूर्णपणे व्हिडिओ सर्व प्रकाराने लाईक करा, शेअर करा, सर्व प्रकारच्या शेतकऱ्यांना व्हिडिओ आपला पाठवा. आपल्या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन शेती चलत <clears throat> नवीन नवीन अवजार असते ती, रोटावेटर असते ती, पेरणी यंत्र असते ती, पॉवर विडर असते ती, सर्व प्रकारचे मशीन आपल्याकडे एकमेव मिळण्याचे ठिकाण त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी सातारा इथे जाऊन आपण भेट देऊ शकता. आणि त्या आपले 2 मोबाईल नंबर आहेत, त्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. 9145233737, 9145004040 ह्या नंबरला तुम्ही कॉल करून शासकीय सबसिडी याला 50% आहे, ऑनलाईन फॉर्म भरू शकता तुम्ही. आणि व्हिडिओ जर आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.